नमस्कार, आज आली आहे मी पिंपळगाव हरेश्वर आणि हरेश्वराची ख्याती म्हणजे पिंपळगावला हरेश्वरचे पिंपळगाव असे म्हटलं जातं. आणि हरेश्वरचे का म्हटले जाते तर ते तिथे हरेश्वराचं मंदिर आहे आणि त्याची पूर्वीपार बाराशे सत्त्याण्णवपासूनचं ते खूप जुनं मंदिर आहे. अगदी बाराशे सत्त्याण्णवच्या काळातला इथे फोटो आहे त्या मंदिरात. सुंदर असं पुरातन काळातलं मंदिर आहे, पाहू शकतात तुम्ही. आणि मी आज तिथे आलेली आहे. माझं ते माहेर आहे. आम्ही लहानपणी अगदी आम्ही सगळ्या बहिणी, आमची मोठी बहीण आम्हाला घेऊन यायची संगीता, आणि कपडे धुण्यासाठी आम्ही इथे यायचो, खेळायचो ह्या मंदिरामध्ये. दगडी असं मंदिर आहे, अगदी हेमाडपंथी मंदिर आहे, नंदी आहे. आणि ह्या मंदिराची ख्याती अशी आहे की वैकुंठ चौदश या दिवशी, वैकुंठ चौदशच्या दिवशी रात्री बारा वाजता विष्णूची आणि महादेवाची ह्या ठिकाणी भेट झाली होती आणि म्हणून त्यांना हरिहरेश्वर असे म्हटले जाते. तर म्हणूनच त्याला हरिहरेश्वर असे म्हटले जाते, कारण हरी आणि हरेश्वर ह्या दोघांची इथे भेट झालेली होती म्हणून हरे हरिहरेश्वर म्हटले जाते. आणि म्हणून इथे महादेवाचे खूप असे जागृत मंदिर आहे, खूप पुरातन काळातलं आहे. आणि या ठिकाणी आता मी मध्ये गाभाऱ्यात घेऊन जाते तुम्हाला, मंदिर कसे आहेत ते पाहू शकतात.